भंडारा चालक पोलीस भरती 2023मध्ये विचारलेला प्रश्न बघा. एक माणूस 60 रुपये लीटरने स्पिरिट विकत घेतो, त्यात पाणी घालतो आणि नंतर 75 रुपये लीटरने विकतो. जर त्याचा व्यवहारातील नफा 37.5% असेल तर स्पिरिट आणि पाण्याचे गुणोत्तर किती असेल? बघा, सर्वप्रथम जर तुम्ही माझा शेकडेवारी जो पर्सेंटचा ह्या चॅप्टर होता त्याचा पहिला जर भाग बघितला असता तर 37.5% म्हणजे तुम्ही डायरेक्ट म्हटलं असतं की 3/8 आहे. तुम्ही डायरेक्ट म्हटलं असतं हे 3/8 आहे. आता 3/8 आणल्यानंतर आपण काय करणार आहोत ते बघूया. पहिले 37.5% बरोबर 3/8 हे जर तुम्हाला ऐन टायमाला परीक्षेमध्ये आठवले नाही तर काय करणार? 37.5 म्हणजे किती? तर तुम्ही ह्याला कसं लिहू शकता? 37.5ला मी असं लिहू शकतो 37 प्लस 0.5, किंवा ह्याला असं लिहू शकतो मी 37 0.5 म्हणजे किती? 1/2, किंवाच ह्यालाच मी कसं लिहू शकतो 37 ह्याला किंवा ह्याला किंवा ह्याला कसं लिहू शकतो 37 1/2. मग आता हे कोणतंही एक सोडवा, 37 दोन्ही 74 प्लस 1 किती होतात 75, 75 छेदामध्ये 2. किंवा तुम्ही 37.5ला कसं लिहू शकता? 37.5ला तुम्ही डायरेक्ट असं लिहू शकता. आणि तुम्हाला टक्केवारी काढायची आहे म्हणून टक्के. आता टक्केवारी किंवा पर्सेंटचा अर्थ काय होतो? प्रति 100. म्हणून काय करायचं आहे, टक्केवारीचं चिन्ह दिसलं की भागीला 100 करायचं, भागीला 100, 25 त्रिक 75, 25 चोक 100 म्हणजेच किती येणार आहे वरती 3 1 3, 4 दुनी 8. ठीक आहे, तुम्हाला हा तर कळाला की 3/8 आला. आता ह्याचा उपयोग काय आहे? तर जर तुमची 8 रुपये खरेदी किंवा मूळ किंमत किंवा मुद्दल काहीतरी असेल समजा, ठीक आहे, खरेदी मूळ किंमत किंवा मुद्दल असेल तर वरचा जो अंश असतो हा 8चा 3 भाग म्हणजे 37.5% असतो. मग हा 3 भाग काय असतो तुमचा? नफा, तोटा, व्याज काही पण असू शकतं. ठीक आहे, तर मग जसं जसं तुमचा उपयोग असेल तसं तुम्ही वापरायचं आहे. आता इथे काय आहे, खरेदी आहे कारण की नफा झाला. मग 8 रुपयाची गोष्ट घेतली तुम्ही आणि विकली कितीला, तर 3 रुपये नफ्याने विकली. खरेदी तुमची 8 रुपयाची आहे, 3 रुपयाचा नफा झाला, विकली किती असणार आहे 11ला. बघा, मी तुम्हाला फक्त कन्सेप्ट समजून सांगत आहे, इथे गणित काही सेकंदात सुटण्यासारखं आहे. मग 11 रुपये तुमची विक्री नसून ही झाली तुमची विक्री किंमत. ठीक आहे, 11 रुपये विक्री नसून किती आहे, 75 आहे, ज्याच्यावरती त्याला तुम्हाला किती रुपये नफा झालेला आहे, 37.5%. मग 8 बरोबर किती? काही पोरं विद्यार्थी हुशार असतील तर ते काय करतील, डायरेक्ट 75 गुणिला 8/11, कारण की तुम्हाला ह्याच्यातून काय भेटणार आहे, खरेदी किंमत भेटणार आहे. खरेदी किंमत काढायची आहे आपल्याला, खरेदी किंमत. ठीक आहे, <clears throat> आता खरेदी किंमत काढली तुम्ही, ही आली तुमची खरेदी किंमत, किंवा एक्सची जरी किंमत काढली तर हीच येणार आहे. ह्याला सॉल्व्ह नाही करायचं कधीच. ठीक आहे, जसे फ्रॅक्शन दिसतात तसेच. मग आपण Mixture Alligation पद्धत वापरणार आहोत तिथे. Mixture Alligation, जर ही पद्धत तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचं असेल तर खाली फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ दिलेला आहे मी, ज्याचा वेगळा प्रकार आहे पण पद्धत सेम आहे. मग Mixture Alligation पद्धतीमध्ये बघा, पहिले काय केलं तुम्ही 60 रुपयाचं दूध घेतलं, हे दूध आहे, ठीक आहे, 60 स्पिरिट आहे, स्पिरिट सॉरी स्पिरिट आहे, स्पिरिट म्हणजे दारू काही पण असू शकतं, ठीक आहे, स्पिरिट म्हणजे लिक्विड एक प्रकारे. आणि तुम्ही काय केलं, ह्याच्यामध्ये पाणी टाकलं, पाणी घातलं. आता 60 रुपयाचं पाणी आहे, बरोबर का, 60 रुपयाचं स्पिरिट आहे, 60 रुपयाचं स्पिरिट आहे. पाणी किती रुपयाला पडलं असणार आहे तुम्हाला? पाणी तर फुकटमध्ये अवेलेबल राहतं आणि अशा टाईपच्या गणितामध्ये तुम्ही जास्त डोकं नाही लावायचं. हे 0 रुपयाचंच म्हणजे पाणी फ्रीली अवेलेबल आहे म्हणून 0 रुपयाचंच दाखवायचं, ठीक आहे. 0 रुपयाचं पाणी घेतलं, 60 रुपयाचं स्पिरिट घेतलं आणि 0 रुपयाचं पाणी घेतलं आणि तुम्ही त्याला विकलं कितीला, विकलं कितीला, ही ॲक्च्युली त्याची विक्री किंमत पाहिजे होती, पण त्याने 75ला विकल्यामुळं त्याला काय झालं बघा, त्याला 75ला विकल्यामुळे त्याला 37.5% नफा झालेला आहे. मग त्याला बिना 37.5% नफा होता ही किंमत इथे बरोबरमध्ये लिहायची, कारण की तुम्ही ह्या दोघांचं मिश्रण करून जी किंमत आणलेली आहे ती किंमत इथे लिहायची असते, ठीक आहे. आता छेदामध्ये इथं 11 आहे, आपल्याला सगळ्यांचे आता इथे छेदामध्ये 11 आहे. परत एकदा सांगतो, भरपूर विद्यार्थी फालतूच्या कमेंट्स करतात, डिटेलमध्ये बघत नाहीत की हे कुठून आणलं आणि ते कुठून गुणलं. तर व्हिडिओ जरा प्लीज शांततेने बघत जा आणि त्याच्यानंतरच तुमचे काय कमेंट्स असतील ते करत जा. बघा छेदामध्ये 11 आहे, छेदामध्ये 11 आहे. आता इथे छेदामध्ये काही नाही आहे, मग आता हे कॅल्क्युलेशन कसं आहे थोडं कॉम्प्लिकेटेड होईल, म्हणून हे इथला 11 काढण्यासाठी, इथला 11 काढण्यासाठी इथे 11ने गुणलं, म्हणून इकडे पण 11ने गुणावं लागेल आणि इकडे पण 11ने गुणावं लागेल, ठीक आहे. मग आता काय आलं, स्पिरिट, मी परत लिहितो स्पिरिट, पाणी, वॉटर, ठीक आहे. स्पिरिट किती रुपयाला आहे, 11 गुणिला 60, म्हणजे तुम्ही काय म्हणाल की 6060ला आहे. पाणी 11 गुणिला 0, 0 रुपयाचंच राहिलं. हे 11 आणि हा 11 कटला, यांचा गुणाकार करू, 8 पंच 40, 8 पंच 40, 7 4 4, 8 7 56, 7 8 56 गुणिला 4, सॉरी अधिक 4, 56 आणि 4 60 होतात, ठीक आहे. 600. इथे जर यांची वजाबाकी, आता ह्या Mixture Alligation पद्धतीत कसं असतं, ह्या दोघांचं मिश्रण 600 रुपयाला विकलं असं एक प्रकारे आणि ह्या 660चा होता असं त्याचा अर्थ होतो. मग आता यांचं जे मिश्रण येणार आहे <clears throat> हे काय करायचं आपण, गुणोत्तर जे घेतलेलं असणार आहे त्यांची तिरकस वजाबाकी करायची. 660मधनं 600 वजा केले, राहतील इकडे 60. 600मधनं 0 वजा केला, 600मधनं 0 वजा केला, किती राहिले 600. मग हा गुणोत्तरातला भाग आहे बघा, हा 0 हा 0 कटला, 6 1 6, 6 10 60, म्हणजे 10 1. म्हणजे तुमचं गुणोत्तर जे मिश्रण केलेलं असणार आहे त्यामध्ये स्पिरिट बघा 10 प्रमाणात असेल तर पाणी हे एका प्रमाणात घेतलेलं आहे.
प्रत्येक 10 स्पिरिट मागं एक प्रमाणामध्ये आपण पाणी घेतलेलं असणार आहे. ठीक आहे, मग तुम्हाला काय विचारलेलं आहे तर स्पिरिट आणि पाण्याचे गुणोत्तर काढा. जे विचारलं होतं आपण ते काढलेलं आहे. स्पिरिट आणि पाण्याचं गुणोत्तर 10:1, ऑप्शन क्रमांक 3 ह्याचं उत्तर असणार आहे. बघा, तुमचे जर कॅल्क्युलेशन फास्ट असतील तर ह्याला 7-8 मिनटं काय, तुम्ही काही सेकंदामध्ये म्हणजे 1 मिनिटाच्या आत उडवण्यासारखं गणित आहे. पण तुमचे बेसिकच क्लिअर नसतात आणि तुम्ही लय फालतूचे कमेंट्स करतात. प्लीज यार, मला बक्षून द्या तुम्ही. तुम्हाला नाही समजत ते सोडून द्या तुम्ही. उगं इन्सल्ट करत राहतात माणसाची जी एनर्जी असते ना ती सगळी वेस्ट करून टाकतात. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर आपला हा QR code आहे बघा, टेलिग्राम ग्रुपवरती जॉईन करा, तिथे तुमचा प्रश्न पाठवा. आपण फक्त 59 रुपयामध्ये इथे मेंबरशिपवाले व्हिडिओ सुरू केलेले आहेत. त्यामध्ये कोणते कोणते फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत. मी तुम्हाला चॅलेंज करतो की महाराष्ट्रामध्ये मी तरी कन्सेप्ट वाईज शिकवणारा आणि ट्रिक्स वाईज शिकवणारा असला टीचर नाही बघितला आहे आत्तापर्यंत. आणि ज्यांनी पण तुम्हाला कन्सेप्ट सांगितलं आहे, मी सांगतो तुम्हाला 90% महाराष्ट्रातले जे टीचर्स आहेत ते, सगळ्या टीचर्सला नाही म्हणत आहे मी, मी ज्यांचे ज्यांचे व्हिडिओ बघितले त्याच्यामधले सगळे चुकीच्या कन्सेप्टने शिकवत आहेत तुम्हाला. काही चॅप्टर तुम्हाला चांगले शिकवत आहेत, काही चॅप्टर तुम्हाला खूपच वर्स्ट पथेटिक म्हणजे काहीच कन्सेप्ट नाही आहे आणि अशा पद्धतीने शिकवत आहे. आणि आपण तुमच्यासाठी फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीज सुरुवात केली आहे त्याच्यामुळे की तुम्हाला चॅप्टर एखादा शिकायचा असेल डिटेलमध्ये तर त्याची फक्त फीस ठेवलेली आहे आपण 59 रुपयामध्ये. आणि ते बघा त्याच्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज भेटेल तुम्हाला बघायला, त्याच्यासाठी हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.